निलेश बघा कसा फोटो काढतोय.
पॉइंट आउट करा जरा. हॉलमध्ये घ्यायला पाहिजे. पॉइंट आउट करा ना, पॉइंट आउट करा काहीतरी.
मागातला मोबाईल कुठला आहे?
तुमच्या हातात, तुमच्या हातातला.
तेच करतो, एकच मिनिट.
देणार आहे का आता सर? लगेच देणार आहे.
ते बुवाला पण द्यायला सांग.
सर एक मिनिट.
सर एक मिनिट.
मला जागाच नाही.
हा आयफोन आहे बघा.
एकच आहे.
आयफोन का बाबा फोन.
बुवाचा फोन आहे का त्याच्यात बघा. बुवा तुझा फोन आहे का बघ.
बुवा तुझा कुठला आहे याच्यात? अरे पण तो समजणार का सर तुझा तो?
पण तुझा बघ ना कुठला आहे.
आता हे मोबाईल हस्तांतर पण करायचं आहे आपल्याला. परत तो याचा पण आपल्याला आपले नागरिकांचे जे काही मोबाईल गहाळ गहाळ होतात किंवा जर आपला मोबाईल मिस झाला तर त्याच्यावरती लॉग इन करून माहिती देऊ शकतात आणि पोलिसांना पण त्या पद्धतीनं माहिती मिळते त्याच्या पोर्टलवरून. त्या तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक आता ए सी पी प्रमोशन झालेले शेखर बागडे साहेब आणि त्यांच्या टीमने यामध्ये साहेब, ए पी I Kapadnis Saheb, A P I Karmale Saheb, A P I P S I Rathod आणि पूर्ण टीम यांनी याच्यामध्ये काम करून याच्यामध्ये जवळजवळ पन्नास मोबाईल हस्तगत केलेले आहेत. आता नागरिकांना या ठिकाणी आपण बोलवलेलं आहे, त्यांना आपण हस्तांतरित करतोय ते मोबाईल आणि बाकीचेही मोबाईल जे काही आपल्याकडे आहेत तेही त्या नागरिकांना आपण देणार आहोत. यामध्ये चोरी केलेला सुद्धा मोबाईल असतात आणि ते आपल्याला त्याच्यामध्ये आपण I M I trace करून त्या ठिकाणी आपण हस्तगत करत असतो. अशा पद्धतीने हस्तांतरित करणार आहोत. अतिशय चांगली कामगिरी खंडणीविरोधी पथकाने या ठिकाणी केलेली आहे आणि याचं हस्तांतरण आपण थोड्या वेळात करणार आहोत.
सर
सर इकडे.
Thank you.
याची स्टोरी तयार करा, कसा मोबाईल गेला, कसा मिळाला.
हे बघा, ऐकलं का? पडला
ओके.
म्हणजे तुमच्या लक्षात आला असेल, रिक्षा पडला त्यातले.
आपले आपलेच बघून घ्या.
तुमचाच मोबाईल आहे का पहिला?
ओके
रिक्षा लागेल, रिक्षा ड्रायव्हिंग महिला होती का जेंट्स?
Okay sir. बाबा इकडे बघा.
रिस्पेक्टेड मॅडम ताई, आम्हाला तुझा ब्रँड सांगू शकशील ना?
बंद आहे.
सब बंद आहे.
नालायक मुलाला सर, टीचर, आई, बहीण, बायको सुधरू शकत नाही, मुली सम सुधरवतात, हे लक्षात ठेव. मुद्दा सांगण्याचा उद्देश तेच आहे. आत्मपट बाईट घ्यायला गेले.
का माहित नाही.
हा, काय एवढा खेचपणा नाही ना म्हणून.
हो ना.
तेव्हा थोडं असं म्हणजे मध्ये असं तुम्ही तिकडे बघता ना असं नाही जायला.
हा मग खरी गोष्ट ना, मग काय नाही.
भाई बोल ना यार, ऐसा कैसा कर रहा है यार. हातीवर जाऊ, वर जाऊ, वरून फोटो काढू टॉप अँगलने. राज भाई,
हाँ वो देखो एक पॅकेट लगे.
काय होते?
बागडे सर, बागडे सर, हा असं उभे राहा.
सर, आमच्या आमच्या वयातल्या लोकांना विचारू नका ब्रँड कुठला आहे.
काय नवी?
करून खात्या पाच.
हा ते
हा, ये माल वा.
हे जानलेवा.
ओके. तू बाहेर घेतो ना? हा पाठवतो.
हा सर, ते अजगरा सगळा पकडा बरोबर.
Yes, thank you.
Thank you.
त्या माहितीच्या अनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक खंडणी विरोधी पथक शेखर बागडे साहेबांना एक इन्फॉर्मेशन होती की आहे जो बँड आहे प्रोडक्ट आपल्या Maharashtra मध्ये तो त्या ठिकाणी येत आहे. त्या अनुषंगानं वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेखर बागडे आणि त्यांनी आपल्याला हा जो कंटेनर आहे हा पूर्ण त्या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ चाळीस आणि हस्तगत केलेला आहे आणि टोटल कंटेनर आणि याचं अ, मिळून आपली जवळजवळ पंचावन्न लाख नव्वद हजारचा मुद्देमाल आपण या ठिकाणी जप्त केलेला आहे. या अनुष अ, गुन्हा दाखल करण्या करण्यात आलेला आहे. अन्न सुरक्षा अ, कायदा अधिनियमनुसार त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन आरोपी अ, निजामी हे दोन आरोपी आपण त्या ठिकाणी अरेस्ट केलेले आहेत. आणि प्राथमिक माहिती घेता हा कर्नाटक अ, मधून या ठिकाणी हा जो गुटखा आहे या ठिकाणी आलेला माहिती मिळत आहे. आता पुढे करणार आपण आणि त्याच्यामध्येही काही आणखीन आरोपी या लिंकमध्ये आपल्याला मिळण्याची शक्यता आहे, तर तसा तपास अ, पुढे चालू राहील. आणि याच्यामध्ये आणि अवैध गुटख्याच्या अनुषंगाने ही मोठी कारवाई या ठिकाणी खंडणी विरोधी पथकाने केलेली आहे. खंडणी विरोधी पथकामध्ये A P I Kapadnis, A P I Tarmale, A P I P S I Rathod आणि त्यांची पूर्ण टीम यांनी अतिशय चांगलं काम करून हा अ, गुटखा या ठिकाणी जप्त करून त्यामध्ये ठाण्यामध्ये जी माहिती आता आहे की ठाण्यामधल्या नारपोली भागामध्ये ते स्टोरेजसाठी या ठिकाणी येत होता आणि तिथून ते रिडिस्ट्रीब्यूट करणार होते. तर अ, अशी माहिती मिळते, तेही आपण त्या ठिकाणी कुठल्या ठिकाणी जाणार होता हा माल आणि हा कुठून आला हा इन्व्हेस्टिगेशनमध्ये आपण पुढं अ, तपास करणार आहोत. ओके.
ओके.